माझे नाव शरदचंद्र शिवाजी गायकवाड, मुक्काम पोस्ट कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी आपण मिलेट मिशन चा डिहस्किंगचा व्यवसाय आणि आपल्या घरगुतीसाठी आपण डिहस्किंग मशीन खरेदी केलेली आहे आणि हे मशीन आपण अ, अमरावती येथून खरेदी केलेले आहे. अ, यामध्ये प्रोसो मिलेट असेल, फ्रो फॉक्सटेल मिलेट असेल, बार्नयार्ड मिलेट असेल, हे सर्व मिलेट डिहस्क करून आपल्याला कडलास या गावी अ, भेटतील.
आपण या भरडधान्य प्रक्रियेची अ, संकल्पना किंवा सुरुवात कशी केली? आपल्याला लागवडी बाबतीमध्ये किंवा या संदर्भामध्ये माहिती कशी कुठे मिळाली?
अ, माननीय पंतप्रधान मोदी यांनी दोन हजार तेवीस हे जागतिक मिलेट इयर जाहीर झाल्यानंतर मी कृषी विज्ञान केंद्र मोहोळ या ठिकाणी अ, कार्यक्रमाला गेलो असता अ, तिथं अ, शरद जाधव सर व डॉक्टर दिनेश क्षीरसागर सर, तसेच त्या दिवशीच अ, Parshuram Patrote sir, I C M आरचे doctor अ, हे तेथे हजर होते आणि त्यावेळेस त्यांनी अ, भरडधान्याविषयी पूर्ण माहिती दिली. अ, त्याचं आहारामधलं महत्त्व म माहिती हे केले आणि त्यानंतर अ, म्हणजे मी ह्या भरडधान्य ह्याकडे आकृष्ट झालो आणि माझ्या शेतामध्ये सुद्धा मी अ, एक दोन एकर क्षेत्रावरती अ, याची लागवड केलेली आणि त्या उत्पादन घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण अ, म्हणजे डिहस्किंगचा बऱ्याच शेतकऱ्यांना डिहस्किंगचा जे प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपण अ, आत्मा विभागाकडून अ, मशीनचे अ, खरेदी केलेले.
या अ, हे डी एस घेण्यासाठी आपल्याला आत्माच्या नावीन्यपूर्ण बाबीमधून अ, सहाय्य मिळालेलं आहे.
हां, नावीन्य सहाय्य मिळालं.
अ, या हे यंत्राची काय किंमत आहे?
अ, या यंत्राची किंमत पंच्याहत्तर हजार रुपये आहे आणि यामध्ये आपण स्वहिस्सा पंचवीस हजार त्या दिलेला आहे व पन्नास हजार रुपये आपणाला आत्मा विभागाकडून मिळालेले आहे.
अ, आता ह्या या मशीनचा वापर करून आपण कुठली कुठली भरड धान्य डिहलिंग केली आहे आणि साधारणपणे किती क्वांटिटीमध्ये त्याचा अ, पुढे प्रसार झालेला आहे?
अ, या मशीनची कॅपॅसिटी आहे पर आवर पन्नास के जी आणि अ, या मशीनमध्ये आपण अ, भगर, राळा, अ,